नमस्कार मित्रांनो, केस का वाढत नाहीत? आज आपण याची खरी कारणं जाणून घेणार आहोत. आजचा हा व्हिडिओ सुरू करण्याआधी मी तुम्हाला एकच प्रश्न विचारते. तुम्ही कधी आरशासमोर उभं राहून तुमचे केस हातात घेऊन मनातल्या मनात असं म्हणालात का, इतके वर्ष झाले पण केस वाढतच नाहीत, तेल बदललं, शॅम्पू बदलले, सीरम, मास्क, पॅक सगळं वापरून झालं, पण केस तिथेच अडकलेत, न वाढणारे, पातळ होत चाललेले आणि दिवसेंदिवस गळणारे. जर हे ऐकताना तुमचं मन थोडंसं दुखलं असेल तर समजा हा व्हिडिओ अगदी तुमच्यासाठीच आहे. कारण आज मी केसांची खरी समस्या आणि तिचं खरं कारण अगदी स्पष्टपणे सांगणार आहे. महिलांची न बोललेली वेदना. आज खूप महिलांची एकच तक्रार आहे, माझे केस वाढत नाहीत. लग्नाआधी केस लांब होते, पण लग्नानंतर केस गळायला लागले. काहींच्या बाबतीत गर्भधारणेनंतर केस जास्त गळतात, काही जणींचे केस लहानपणापासूनच पातळ असतात, काहींच्या केसांची वाढ एक ठराविक लांबीवर येऊन थांबते. आणि सगळ्यात जास्त दुखणारी गोष्ट म्हणजे आरशात पाहिल्यावर आपल्याच केसांवर आपलाच विश्वास उरत नाही. तेच केस जे कधी कौतुकाचा विषय होते, आज चिंता बनून जातात. मी काय कमी केलं? हा प्रश्न प्रत्येक स्त्री स्वतःला विचारते. मी तेल लावते, मी आठवड्यातून दोनदा केस धुते, मी महागडा शॅम्पू वापरते, मी डॉक्टरांनी दिलेली औषधं घेतली, तरीही केस वाढत नाहीत, केस गळतातच. मग दोष कुणाचा? आपला, नशिबाचा की प्रॉडक्ट्सचा? खरं सांगायचं तर दोष या सगळ्यांचा थोडा थोडा आहे, पण खरी चूक आपण एका गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. केस वाढतात कुठून? हे फार थोड्या लोकांना माहिती आहे. केस तेलामुळे वाढत नाहीत, केस शॅम्पूमुळे वाढत नाहीत, केस सिरममुळे वाढत नाहीत. केस वाढतात आपल्या शरीराच्या आतून. केसांची मुळं आपल्या शरीरात असतात आणि त्या मुळांना जर योग्य पोषण मिळालं नाही तर वरून काहीही केलं तरी केस वाढणार नाहीत. हे अगदी झाडासारखं आहे. झाडाची पानं कोमेजली तर आपण पानांवर औषध फवारतो, पण मुळांना पाणीच नसेल तर झाड कसं वाढणार? आजकाल केस का वाढत नाहीत? आजच्या लाईफस्टाईलमुळे केसांची नैसर्गिक वाढ खूप लोकांमध्ये थांबली आहे. याची मुख्य कारणे: तणाव आणि मानसिक स्ट्रेस, झोपेचा अभाव, चुकीचा आहार आणि फास्ट फूड, शरीरात प्रोटीनची कमतरता, आयर्न, झिंक, कॅल्शियमची कमतरता, हॉर्मोनल बदल. हे सगळं थेट परिणाम करतं केसांच्या मुळांवर. आणि जेव्हा मुळं कमजोर होतात तेव्हा केस गळतात, पातळ होतात, लवकर पांढरे होतात आणि वाढ थांबते. मोठी चूक जी सगळे करतात, केस गळायला लागले की लगेच आपण नवा शॅम्पू किंवा तेल शोधतो. पण आपण कधी विचार केला का की आपल्या शरीरात केसांसाठी लागणारे घटक पुरेसे आहेत का? 90% वेळा बाहेरचे हेअर प्रॉडक्ट्स केस वाढवत नाहीत. ते फक्त केसांना थोडी चमक देतात किंवा मऊ करतात. खरी समस्या ही आहे की आपण केसांसाठी बाहेरून सगळं करतो, पण आतून काहीच करत नाही. म्हणूनच केस वाढत नाहीत. उपाय लावायचा नाही, उपाय खायचा आहे. केसांसाठी घरगुती मॅजिकल पावडर.
आता मी तुम्हाला अशी एक घरगुती पावडर सांगणार आहे जी केस गळणं थांबवते आणि वाढ वेगाने सुरू करते. घटक 1, खोबरं, केसांचा आधार. खोबऱ्यामध्ये नैसर्गिक फॅट्स, व्हिटॅमिन ई आणि प्रोटीन असतं. हे केसांच्या मुळांमध्ये ओलावा टिकवून ठेवतं आणि कोरडेपणा दूर करतं. घटक 2, भोपळ्याच्या बिया, नवीन केसांसाठी शक्ती. यात झिंक, आयर्न, मॅग्नेशियम आणि बायोटीन असतं. झिंकच्या कमतरतेमुळे नवीन केस उगवणं बंद होतं. भोपळ्याच्या बियाही कमतरता भरून काढतात. घटक 3, पांढरे तीळ, जाडी आणि चमक. यात कॅल्शियम आणि ओमेगा फॅटी ॲसिड्स असतात. ज्यांचे केस मुळापासून तुटतात त्यांच्यासाठी तीळ नैसर्गिक औषध आहे. घटक 4, आवळा पावडर, तारुण्य. व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्समुळे केस लवकर पांढरे होत नाहीत आणि स्कॅल्प निरोगी राहतो. घटक 5, खडीसाखर. हे घटक शरीरात योग्य प्रकारे शोषले जावेत यासाठी खडीसाखर उपयोगी ठरते. पावडर बनवण्याची पद्धत. साहित्य: खोबरं एक मध्यम तुकडा, भोपळ्याच्या बिया 2 ते 3 चमचे, पांढरे तीळ 2 ते 3 चमचे, आवळा पावडर 100 ग्रॅम, खडीसाखर 100 ग्रॅम. कृती 1, खोबऱ्याचे बारीक काप करा. 2, मिक्सरमध्ये खोबरं, भोपळ्याच्या बिया, तीळ, आवळा पावडर आणि खडीसाखर एकत्र टाका. 3, याची अगदी बारीक पावडर तयार करा. 4, ही पावडर हवाबंद डब्यात साठवून ठेवा. कधी आणि कशी घ्यायची? प्रमाण: रोज फक्त 1 चमचा. वेळ: सकाळी रिकाम्या पोटी किंवा रात्री झोपण्याआधी. पद्धत: 1 चमचा पावडर तोंडात घेऊन वरून कोमट पाणी प्या. किती दिवसात फरक दिसेल? 15 ते 20 दिवस केस गळणं कमी होईल. 30 ते 45 दिवस नवीन छोटे बेबी हेअर दिसू लागतील. 60 दिवसांनंतर केसांची लांबी वाढताना जाणवेल. जर तुम्ही आजपासून हा उपाय सुरू केला तर 3 महिन्यांनी आरशात पाहताना तुम्हाला स्वतःचा अभिमान वाटेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.